श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ महाराजांच्या नामस्मरणाने आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. शुभ दुपार तुम्हा सगळ्यांना. कसे आहात तुम्ही सगळे? आशा व्यक्त करते स्वस्थ असाल, मस्त असाल, स्वामींच्या सेवेमध्ये रममाण असाल. उद्या आहे श्रावणी शुक्रवार आणि शुक्रवारचा काही उपाय आणि सेवा तुम्हाला सांगणार आहे. त्याआधी तुम्हाला सगळ्यांना सांगू इच्छिते की आज आणि उद्याच्या दिवस लक्ष्मी कुंचन जे जाड आहे त्यातलं नाही, जे दुसरं आपल्याकडे आहे एक, ते कुंचन पितळेचंच आहे. वाटलं तर तुम्हाला दाखवते, एक मिनिट. तर बऱ्याच जणांची मागणी होती की ताई आम्हाला सेवा करायची आहे पण आम्हाला 2500 रुपये 2000 रुपये परवडत नाहीत, तर त्यांच्यासाठी खूप सुंदर असे पितळी लक्ष्मी कुंचन फक्त आणि फक्त 1000 रुपये. हे बघा, पितळी आहे आणि शिवाय डिझाईन केलेलं आहे आणि अत्यंत सुंदर आहे. हा आहे शंख, हा शंख, हा आहे नाम आणि हे आहे चक्र. या तीनच गोष्टीला या सेवेमध्ये महत्त्व आहे आणि अतिशय सुंदर असं, अगदी हलकं नाही, खूप जास्त जड नाही आणि सगळी सेवा यामध्ये तुमची व्यवस्थित होईल. बघा, दाखवते तुम्हाला व्यवस्थित, अगदी छान आहे. क्वालिटीत कुठलंही कॉम्प्रोमाइज नाही, फक्त हे थोडंसं हलकं आहे वजनाला, बाकी सगळं सेम आहे. हे फक्त आणि फक्त सामानासहित. आता सामान काय काय हा प्रश्न येतो. कमळगट्ट्याचे मणी, गोमती चक्र, कवड्या, पंचरत्न, परत मोती, हे सगळं पोळा, सगळं जे काही ह्याच्यात लागतं ते सर्व साहित्य तुम्हाला ह्याच्याबरोबर मिळेल. फक्त हळकुंड आणि वेलदोडे हे घरातले तुम्हाला घालायचे आहेत आणि कॉईन हे घरातले घालायचे आहेत. ज्यांना हवं सेवा चुकवू नका, ही सेवा उच्च कोटीची आहे. फक्त आणि फक्त 1000 रुपयामध्ये तुम्हाला मिळणार आहे. जेवढ्यांना पाहिजे तेवढ्यांनी बुक करा, कारण जास्त स्टॉक नाही आहे. आजच्या आज बुकिंग करा, आज आणि उद्या घेतले तर हे कुंचन 1000 रुपयाला तुम्हाला आहे. तर चला, एवढंच दाखवायचं होतं. आत्ताच्या व्हिडिओला सुरुवात करूया. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला शुक्रवारचा एक महाउपाय सांगणार आहे, जो तसं तर आपण कोणत्याही शुक्रवारी करू शकतो, पण श्रावण महिन्यात केला तर तो जास्त उपयोगी ठरेल, कारण श्रावण हा महिना अत्यंत पवित्र मानला जातो आध्यात्मिक गोष्टींसाठी, तर जास्तीत जास्त त्याला महत्त्व दिले जाते. उद्या सकाळी आपल्याला सगळ्या महिलांनी केस वगैरे स्वच्छ धुवायचे आहेत. जमल्यास साडी अन्यथा पंजाबी व्यवस्थित ओढणीसहित असा घालायचा आहे. केस धुतल्यानंतर तुम्हाला घरातलं सगळं तुमचे जे काही काम असेल ते झाल्यावर साधारण 10च्या आत सकाळी सेवा करायची आणि 10 वाजून गेले तर मग संध्याकाळी करायचे. माता लक्ष्मीची मूर्ती तामणामध्ये घ्यायची आहे. सगळ्यात आधी पाण्याने ओम श्री महालक्ष्मी नमः किंवा श्रीम ब्रजी या मंत्राचा जप करत पाण्याने अभिषेक, पुन्हा पंचामृताने, पुन्हा पाण्याने, नंतर हळदीच्या चमचाभर पाण्याने, मग कुंकवाच्या चमचाभर पाण्याने, पुन्हा पाण्याने असे स्वच्छ अभिषेक सुंदर करून गुलाबाच्या पाकळ्या महालक्ष्मीला व्हायच्या आहेत. आधी मूर्ती पुसायची आहे, त्यानंतर ती एका लाल वस्त्रावर ठेवायची आहे. तिला लाल अक्षता, लाल चंदन, कुंकू आपलं जे काही आहे ते वाहून घ्यायचं आहे. छान असं अत्तर लावून घ्यायचं आहे आणि त्यानंतर तुम्हाला तिला गुलाबाच्या एका फुलाच्या पूर्ण पाकळ्या व्हायच्या आहेत. प्रत्येक पाकळी वाहत तुम्हाला ओम श्री महालक्ष्मी नमः, ओम श्री महालक्ष्मी नमः या मंत्राचा किंवा नमो नमः या मंत्राचा जप करायचा आहे. माता लक्ष्मीला गुलाब अत्यंत जास्त प्रिय आहे, त्यामुळे गुलाबाच्या पाकळ्या माता लक्ष्मीला वाहून घ्यायच्या आहेत. जसं आपण कुंकुमार्चन करतो तसं गुलाबांच्या पाकळ्याचं अर्चन तुम्हाला उद्या पूजेत करायचं आहे. त्यानंतर त्या ज्या पाकळ्या आहेत त्या देशी गुलाब असेल तर खाऊ शकता आणि साधा गुलाब असेल तर तो वाळवा आणि आपल्या कापुरासोबत तुम्हाला त्या प्रज्वलित करायच्या आहेत. निर्माल्यामध्ये त्या टाकायच्या नाहीयेत. आता हे सगळे गुलाब, हे सगळे पाकळ्या वाहून झाल्या की त्या तसाच ठेवायच्या आणि त्यानंतर तुमच्याकडे असतील तर पिवळ्या 2 किंवा 5 कवड्या, 2 गोमती चक्र आणि त्याच्यासोबत 2 वेलची, आणि जर कवड्या गोमती चक्र तुमच्याकडे नसतील तर 5 वेलची आणि 5 लवंगा ह्या तुम्हाला हातामध्ये घ्यायच्या आहेत. तुमच्या ज्या काही इच्छा आहेत की मला बाबा मुलांचं शिक्षण हवंय, मला आध्यात्मिक प्रगती हवी आहे, मला आरोग्य हवंय, मला घर हवंय, मला म्हणजे पती वधू हवं, काय म्हणतात त्याला, मुलाला मुलगी आणि मुलीला मुलगा हवाय, मला बाळ हवंय, मला संपत्ती हवी आहे, घर हवंय, गाडी हवंय, बंगला हवाय, काय असेल तुमच्या मनामध्ये छोटी मोठी इच्छा ती ते हातात घेऊन बोलायची आहे आणि मग मातेच्या चरणी अर्पण करून ते सगळं झालं, तुपाचे दिवे वगैरे लावायचे, गुलाबाचा धूप लावायचा आहे आणि तुम्हाला श्रीसूक्त एक वेळा, व्यंकटेश स्तोत्र एक वेळा, महालक्ष्मी अष्टकम एक वेळा म्हणायचे आहे. आणि त्यानंतर कमळगट्ट्याच्या किंवा स्फटिक माळेवर, स्फटिक माळ वापरलेली माता लक्ष्मीला जास्त प्रिय आहे. स्फटिक माळ नसेल आपल्याकडून मागवून घेऊ शकता. स्फटिक माळेवर तुम्हाला कमलात्मक मंत्राचा ओम श्रीम ह्रीम श्रीम कमले कमलालये प्रसिद्ध प्रसिद्ध ओम श्रीम ह्रीम श्रीम श्री महालक्ष्मी नमो नमः या मंत्राचा जप करायचा आहे 108 वेळा किंवा 11 माळी. ही जी उच्च कोटीची उद्याची सेवा आहे ती केल्यानंतर शनिवारी त्या गुलाबाच्या पाकळ्यांचं काय करायचं तुम्हाला सांगितलं. जे वेलदोडे म्हणजे हिरव्या वेलची आपण ठेवलेल्या आहेत त्या आणि लवंगा एका लाल कपड्यामध्ये गुंडाळून त्यात थोडं अत्तर लावून तुमच्या पर्समध्ये, ही जी आपली पर्स असते त्या पर्समध्ये मिस्टर कमवत असतील तर त्यांच्या, तुम्ही कमवत असाल तर तुमच्या, अशी तुम्हाला ती पोटली ठेवायची आहे. जर पर्समध्ये ठेवू शकत नसाल तर ती तिजोरीमध्ये ठेवायची आहे. तुमच्याकडे तिजोरी नसेल तर पैशाच्या डब्यात ठेवायची आहे. व्यवसाय करत असाल, गल्ला असेल तर गल्ल्यात ठेवायची आहे. 3-4 पोटल्या करायच्या असतील तर तुम्ही या गोष्टी 3-4 वेळा पण वाहू शकता किंवा एक एक शुक्रवार एक एक जणाला पोटली सुद्धा तुम्ही करू शकता. हा प्रचंड लाभदायक उपाय आहे, सेवा पण आहे अर्थातच. तर या करून बघा. आणि कुंचन खरंच 1000 रुपये म्हणजे 999 दर आहे याचा. आजच्या दिवसामध्ये बुक करा, खूप छान आहे, खूप म्हणजे खूप सुंदर डिझाईन आहे. डोळ्यानं बघू शकता, काही त्याच्यात आपण हे करत नाहीये आणि तुमच्यापर्यंत देणार ते चांगलंच देणार. ह्याला डिश नाहीये, डिश पितळेची साधारण बघा 50-100 रुपयापर्यंत मिळते, नसेल तरी चालते. वस्त्रावर तांदळाची रास आणि त्याच्यावर हा ग्लास ठेवायचा असतो, म्हणजे हे कुंचन ठेवायचे असते. तर चला आजच्या व्हिडिओमध्ये इतकीच माहिती होती. पुन्हा भेटेन नवीन व्हिडिओसोबत, नवीन विषयासोबत. तोपर्यंत तुम्हा सगळ्यांना श्री स्वामी समर्थ.